वसई तालुक्यातील पूर्व भागात वाढत्या लोकसंख्येमुळे भूमाफियांनी वन विभागाच्या जागेत विविध ठिकाणी अतिक्रमण करून मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम करून जमिनी गिळंकृत करण्याचे काम सुरू केले होते. यातील खैरपाडा ग्रामपंचायत हद्दीतील राष्ट्रीय महामार्गापासून जाणाऱ्या विरार फाटा ते विरार मार्गावर असलेल्या वन विभागाच्या जागेतही अतिक्रमण करून अनधिकृत बांधकाम मोठ्या प्रमाणात केले होते. वन परिक्षेत्र मांडवी विभागाच्या वनाधिकारी यांनी याच झालेल्या अतिक्रमणावर जेसीबी फिरवत मोठी कारवाई केली. ही कारवाई डहाणू वन विभाग वनाधिकारी देशमुख यांच्यासह वनक्षेत्रपाल आणि वनकर्मचारी यांच्या मोठ्या बंदोबस्तात करण्यात आली होती. तर अजूनही अनेक अनधिकृत बांधकामे निष्कासित केली जातील असे वन विभागाकडून सांगण्यात आले. यामुळे अनधिकृत व अतिक्रमण करणाऱ्या भूमाफियांचे मात्र धाबे दणाणले आहेत.